<coughs> हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, संध्याकाळ झालेली आहे, मस्त असं स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि टॅरेसवर आली. एवढं थंड वाटते ना, तुम्हाला काय सांगू. स्वयंपाक केला ना आणि टॅरेसवर एवढं छान वाटतं, काय सांगू तुम्हाला. आणि दिवसभर वरती येऊ वाटत नाही आणि रात्रीचं खाली जाऊ वाटत नाही. वरती खूप गरम होतं आणि वरती मी कपडे काढायला पण नाही आले. बघा, असेच कपडे पडले आणि म्हटलं चला, थोडं स्वयंपाक झाला आहे, वरती थोडंसं टॅरेसवर जाऊन हवा खाऊन यावी थंड थंड. तर खूप भारी वाटते असं मस्त वातावरण. तर चला, मस्त असं थांबूया थोडा वेळ. असा मस्त नजारा आहे. आमच्या चारी बाजूनी बिल्डिंग आहेत बघा, चारी बाजूनी अशा बिल्डिंगी आहेत. तर राहुलला जायचं आहे ड्युटीला. म्हटलं थोडंसं नाही का पकतंय, म्हणजे शिजतंय, तोपर्यंत हवा खाऊन येऊया. तर तुम्हाला दाखवते, असं मस्त थंड हवा दाखवते ना. हे बघा. तर थांबा, तुम्हाला व्ह्यू दाखवते. लाईटीजवळ होते ना तेव्हा मी दिसत होते, आता नाही दिसणार. तर हे बघा कसं आहे रात्रीचं व्ह्यू बघा. सगळी चारी बाजूनी नुसती बिल्डिंगाच आहेत आमच्या इकडे. तर बघा, मस्त वाटतंय असं. एक आमच्या इकडे बघा, बाल्कनीतले झाडं पण रात्रीचं किती मस्त वाटायला लागलेत. तर बघा कसं वाटतंय व्ह्यू, जिकडे बघल तिकडे बिल्डिंग. आज लग्न झालं होतं ना तेव्हा इकडं काहीच नाही होतं, फक्त इकडची घरं होते, इकडची बिल्डिंग नाही होत्या. तर चला, मी थोडा वेळ खाली हवा खाते आणि मग जाते खाली. बघू शकता, मी खाली आले. लहानपणी कोण कोण बघायची ही मूवी बघा, बिनकामाचा नवरा. रविवार शनिवारी असायची मराठी मूवीज. तर मग आहो ना लहानपणीचे दिवस आठवले आणि आहो बघतायत. <laughs> कुठले कुठले कार्यक्रम बघायचे लहानपणी त्यांना आठवत नाही, पण पिक्चर आठवत आहे. तर बघा, बघता येते मूवी असं मस्त. तर चला, स्वयंपाक आपली भाजी करपून जाईन. तर बघा, इकडं बनवल्यात आहोंसाठी दोनच भाकरी, म्हणजे बघा अशा मस्त मस्त भाकरी बनवल्यात. आणि मी आज अशी मस्त मटकीची उसळ बनवलेली आहे.
उसळ केली?
हां.
भाजी करायला लावली.
नाही, मी आता उसळ केली, खाव गप. इकडं मस्त अशी उसळ बनवली आणि वाटण कधी वाटू आता त्याचं मी लगेच आले माग माग. तर इकडं बनवलेली आहे मी अशी मस्त मस्त आज स्पेशल अशी बिर्याणी. तर बघा कशी मस्त सुट्टी सुट्टी झालेली आहे आपली बिर्याणी. दम पण मस्त बसलाय. आणि मी आज वरतून ह्याला डेकोरेशनला कांदाच नाही ठेवला, माहिती आहे का? मी विसरले कांदा काढायला. आणि अशी मस्त मस्त बिर्याणी बनवली बघा. हे बघा, असं मस्त आज आपलं बिर्याणीचा बेत होता, पण आहोंना भाकरी खायची म्हणून त्यांच्यासाठी. हे बघा कशी मस्त अशी वाफली आहे, दम पण बसलाय. पण थोडा वेळ अजून 5 मिनटं देणार आहे, म्हणजे अजून तांदूळ असा मस्त फुलल. तर असा मस्त आपलं आजचं जेवण आहे. तर बघा, जेवण वगैरे झाले, साहेब चालले ड्युटीला आणि मी पण चालले त्यांच्यासोबत सामान आणायला.
आता मी सांगणार नाही तुझ्या.
हा, पोरींवर लय लक्ष असतं बाबा. तेल कसं नाही लावलं, काय नाही लावलं, काय माझ्याकडं तर काय लक्षच नसतं. चालले आता आहोत सोबत बाहेर. रात्रीचं बघ कसलं भारी वाटतंय, हाय ना? मस्त मस्त वाटतंय. तर चला, मोठ्या दुकानात चालले मी सामान घ्यायला. काय घ्यायचंय काय माहिती, पण घ्यायचंय. आले बघा सामान घ्यायला. तर चला घेऊया आणि पटकन आहोंना जायचंय ड्युटीवर. घेतलं बघा, हे घ्यायचे होते मुग, उद्याच्याला बनवायचे मुगाचे धिरडे. येऊ का कामाला? तर चला, हा चला, मी जाते घरी. आहो जाते. हा, लवकर झोपतो, लवकर झोप. तर चला, मी सामान घेते आणि जाते. तर बघा, जाता जाता सांगून गेले लवकर झोपायचं, आणि आपल्याला सवय लागली उशिरा झोपायची. तर चला, अहो सांगून जातात काळजीपोटी. आले आता घराजवळ. तर चला, मी तुम्हाला काय काय आणले ते घरी जाऊन दाखवते. ओ my God, accident accident होता होता राहिला. काही लोक गाड्या चालवते, बापरे. चला, मी जाते घरी, गाड्या खूप येत आहेत. तर बघा, इकडं खोबरं आणलंय पावशेर आणि इकडे आणलेत मूग. तर ह्याचे उद्याच्याला ढोसे बनवायचे. आहो ना काय माहिती, एक दोनदा बनवले तर आता जास्त आवडायला लागलेत. आणि इकडं पण ए. तर चला, आता हे घासायचंय. जेवण झाले बघा, बिर्याणी एकच चटणी. हां, तर एकदम मस्त कशी झाली पिल्लू बिर्याणी? तर बिर्याणी वगैरे खाऊन झाले. तर चला, मस्त आता भांडे घासते. तर चला, थोडा वेळ बसते, थोडा वेळ मोबाईल बघते आणि मग घासते भांडे. तर चला, आजसाठी एवढंच. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.